आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिरपूरमध्ये नायलॉन मांजाचा कहर, चार वर्षीय चिमुकल्याची मान कापली, जिल्ह्यात संतापाची लाट. नायलॉन मांजावरती राज्यामध्ये मोठ्या प्रमाणात निर्बंध असताना देखील धुळ्याच्या शिरपूरमध्ये चार वर्षीय चिमुकल्याला नायलॉन मांजामुळे मोठ्या प्रमाणात दुखापत झाल्याचं उघडकीस आलं आहे. या चिमुकल्याला आता पुढील उपचारासाठी धुळे येथील शासकीय हिरे वैद्यकीय महाविद्यालयामध्ये दाखल करण्यात आले असून चिमुकल्याच्या मानेवर शस्त्रक्रिया देखील पार पडली आहे आणि जवळपास चौदा टाके या चिमुकल्याच्या मानेवर या ऑपरेशन दरम्यान गळ्यावरती पडले आहेत. अशा परिस्थितीमध्ये या चिमुकल्याची प्रकृती सध्या देखील चिंताजनक आहे. नायलॉन मांजा विक्री संदर्भात एवढे कडक निर्बंध असताना देखील प्रशासन नायलॉन मांजाच्या सर्रास विक्रीकडे डोळेझाक करत असल्याचं या दुर्घटनेनंतर उघडकीस आलं आहे. शिरपूर इथं रुग्णालयाच्या कामासाठी चार वर्षीय कपिल पिंपळे हा आपल्या काका काकूसोबत दुचाकीवरून जात असताना समोरून नायलॉन मांजा आल्यानं त्याची थेट मान कापली गेली आणि उजव्या बाजूच्या खांद्याला देखील चिमुकल्यासह त्याच्या काकाला दुखापत झाली आहे. या दुर्घटनेमध्ये चिमुकला मोठ्या प्रमाणावर गंभीर जखमी झाला असून गळ्यावरती त्याला मोठ्या प्रमाणात नायलॉन मांजामुळे कापला गेल्यानं मोठी दुखापत झाल्यानं शिरपूर येथील शासकीय रुग्णालयामध्ये त्याला उपचारासाठी दाखल केले असता जखमींचे गांभीर्य बघता त्याला तेथून धुळे येथील शासकीय हिरे वैद्यकीय महाविद्यालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आणि तत्काळ या चिमुकल्यावरती रात्री शस्त्रक्रिया देखील पार पडली आहे. या घटनेनंतर आता नायलॉन मांजाची सर्रास विक्री होत असल्याचं उघडकीस आल्यामुळं आता संपूर्ण जिल्ह्यामध्ये हळहळ व्यक्त केली जाते. या चिमुकल्यावरती योग्य पद्धतीनं उपचार सुरू असल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलं असलं तरी या नायलॉन मांजावरील विक्री कधी थांबणार असा प्रश्न या निमित्तानं सर्वसामान्यांना पडला आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
काल सदा साधारणतः संध्याकाळी आमच्याकडे हा चार वर्षाचा चिमुकला, ज्याचं नाव कपिल पिंपळे आहे, हा राहते वरुळ शिंदखेडा गावातला असे आहे आणि मोटरसायकलवरून जाताना मांजामुळे त्याच्या गळ्याला इजा झाली, गळ्याला आणि डाव्या खांद्याला. मानेची जी जखम होती ती बऱ्यापैकी मोठी आणि डीप होती, जवळजवळ बारा सेंटीमीटर लांबीची आणि त्याच्यात त्याच्या श्वासनलिकेपर्यंत तो कट झालेला होता. त्याला पेशंट थोडा एन बी एम नव्हता, जे ॲनेस्थेशियासाठी गरजेचं असतं, त्याच्यामुळे आम्ही एक तास थांबून त्याला लगेच ऑपरेशन केले. ऑपरेशन घेऊन त्याचे सगळं स्टिचेस वगैरे घेऊन सगळी शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडलेली आहे. सध्या तो I C यूमध्ये आहे आणि पेशंट सध्या स्टेबल आहे. जखम होती ती जवळजवळ बारा सेंटीमीटर रुंद होती आणि आपल्या श्वासनलिकेपर्यंत तो कट झालेली होती. लकीली ती जर अजून थोडी एक दोन सेंटीमीटर डीप गेली असती तर ज्या आपल्या मेन रक्तवाहिनी असतात, कॅरोटिड आर्टरी म्हणतो आपण, आणि आपली श्वासनलिका ही जर कट झाली असती तर कदाचित पप्पा त्याच्या बिचाऱ्याच्या प्राणावर बेतली असते. परंतु नशिबाने तसं काही झाले नाही आणि आपण लगेचच ट्रीटमेंट दिल्यामुळे अ, त्याचा जीव वाचवण्यास आपण यशस्वी झालेलो आहोत.
किती स्टिच या या दरम्यान झाले?
साधारणतः त्याला बारा सेंटीमीटरमध्ये चौदा ते पंधरा स्टिचेस त्याला पडलेले आहेत. तसेच खांद्याला देखील त्याला जखम झाली होती, जवळजवळ तीन चार सेंटीमीटर होती रुंद आणि मसल डीप होती. तिचंही आम्ही ऑपरेशन करून स्टिचेस घेतलेले आहेत.
काय घटना घडली?
आम्ही दादा दवाखान्यामध्ये जात होतो इंदिरा हॉस्पिटलला. नातेवाईक होतं आमच्यावाला, त्यांना पाहायला जात होते. पाहून आले तर आम्ही त्या पोऱ्याला पानपुरी खाल्लं. लय बारीक चालत होते ते गाडी धीरे धीरे असं वाटतं ते तुटून आले ते पळता, त्यांनी डायरेक्ट वळूनच घेतलं. आम्हाला काही समजलं नाही दादा तिथे. एकदमच झालं माझ्या माणूसला ते हाताला बी इथे बी लागलं, कपडा बी फाटून झाले त्याच्यावर. माझं काय काही बोलावं नाही राहिलं, मी बी बोलतो.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला YouTube वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.